नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो, दहावीवरती मस्त वॅकन्सी निघलेली आहे मित्रांनो. बँक ऑफ बडोदामध्ये 500 जागांसाठी ही वॅकन्सी राहणार आहे मित्रांनो. तर जागेचं विवरण या PDFमध्ये आपल्याला दिलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राकरिता इथे आपण बघू शकता, सर्वसाधारण वॅकन्सी 29 आहेत. तर इथे सर्वसाधारण 29 आहेत. SCसाठी 2, तर STसाठी 2, OBCसाठी 7, EWSवाल्यांसाठी 2 आहेत, तर ओपनवाल्यांसाठी 12. अशा प्रकारे जागेचे विवरण आहे. तर याला मित्रांनो शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. 10वी पास असणं आवश्यक आहे आणि तुमच्या लोकल लँग्वेज तुम्हाला बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, तुमची जी लँग्वेज असेल ती आली पाहिजे. तर पोस्टचं नाव आहे मित्रांनो ऑफिस असिस्टन्स, ज्या की 500 जागांसाठी आहे. तुमचं कमीत कमी वय 18 असणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त 26 वय आहे मित्रांनो. तर याचा पे स्केल दिलेला आहे मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही 19,500, 22,160, 26,310, नंतर 30,270, 33,780, नंतरनं दिलेला आहे 37,815 असा या पोस्टचा पे ऑफ स्केल आहे. तर मित्रांनो, याचं आपल्याला बघू शकता या PDFमध्ये पूर्ण डिटेल दिलेली आहे मित्रांनो. तर ॲप्लिकेशनची फीस राहणार आहे मित्रांनो, सर्वसाधारण जर तुम्ही EWS किंवा OBC candidate असाल, जनरल असाल, 600 रुपये तुम्हाला ही फीस राहणार आहे. जर तुम्ही SC ST कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला 100 रुपये फीस राहणार आहे. तर इथे एक्झाम पॅटर्न दिलेला आहे. जनरल नॉलेजसाठी 25 क्वेश्चन येणार आहेत. जनरल नॉलेजसाठी 25 क्वेश्चन, नंतर English language, general awareness, elementary arithmetics, psychometric test असणार आहे. असे करून 100 मार्काची तुमची परीक्षा राहणार आहे. त्याला तुम्हाला 80 मिनिटांचा वेळ मिळणार आहे मित्रांनो. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो.